स्टार प्रवाह वाहिनीवर तब्बल 12 वर्षांनी अभिनेत्री शिवानी सुर्वेने जोरदार पुनरागमन केले आहे. ती सध्या थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत झळकत आहे. दर आठवड्याच्या TRPच्या शर्यतीत कोणती मालिका बाजी मारणार याची उत्सुकता प्रेक्षकांच्या मनात कायम असते. नेहमीप्रमाणे या यादीत जुई गडकरीची ठरलं तर मग मालिका यंदाही अव्वल स्थानी आहे. परंतु हे पहिले स्थान सोडल्यास त्यानंतरच्या क्रमवारीत मोठा उलटफेर झाला आहे. अभिनेत्री शिवानी सुर्वेची थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका 17 जूनपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली. लोकप्रिय अभिनेत्रीचं पुनरागमन असल्याने या मालिकेकडून प्रेक्षकांना बऱ्याच अपेक्षा होत्या आणि त्यानुसार TRPच्या यादीत संपूर्ण चित्र पहिल्याच आठवड्यात पलटलं. शिवानीने जोरदार पुनरागमन करताच TRPच्या यादीत मोठी झेप घेतली आहे. पहिल्याच आठवड्यात अभिनेत्रीच्या मालिकेने TRPच्या यादीत थेट दुसरं स्थान गाठलं आहे. कला, मुक्ता, जानकी या सगळ्यांना मागे काढत मानसीने थेट दुसऱ्या स्थानावर झेप घेतली आहे. आता येत्या आठवड्यात शिवानीची मालिका सायलीच्या ठरलं तर मग मालिकेला टक्कर देणार असं चित्र नुकताच समोर आलेल्या TRPच्या यादीत पाहायला मिळत आहे. 6.9 रेटिंगसह ठरलं तर मग मालिका पहिल्या स्थानी आहे, तर थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला पहिल्याच आठवड्यात 6.8 रेटिंग मिळाले आहे. यानंतर अनुक्रमे तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या स्थानावर लक्ष्मीच्या पावलानी, प्रेमाची गोष्ट, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेंचा क्रमांक लागतो. TRPच्या यादीमधील टॉप 10 मालिकांची नावं: ठरलं तर मग, थोडं तुझं आणि थोडं माझं, लक्ष्मीच्या पावलानी, प्रेमाची गोष्ट, घरोघरी मातीच्या चुली, येड लागलं प्रेमाचं, तुझेच मी गीत गात आहे महा एपिसोड व अंतिम भाग, साधी माणसं, लक्ष्मीच्या पावलानी महा एपिसोड, अबोली, मन धागा धागा जोडते नवा, शुभविवाह, मुरंबा, सुख म्हणजे नक्की काय असतं, शिवा ही झी मराठीवरील मालिका आहे. TRPच्या शर्यतीत नेहमीप्रमाणे स्टार प्रवाहाच्या मालिकांचं वर्चस्व कायम आहे. पहिल्या 14 स्थानी सगळ्या स्टार प्रवाह वाहिनीच्याच मालिका आहेत. त्यानंतर थेट 15व्या स्थानावर झी मराठीची शिवा ही मालिका आहे, तर पारू ही मालिका 16व्या स्थानावर आहे.
आता लवकरच झी मराठी वाहिनीवर लाखात एक आमचा दादा ही मालिका सुरू होणार आहे. त्यामुळे आता नितीश चव्हाणच्या या मालिकेला प्रेक्षक कसा प्रतिसाद देतील हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. ही मालिका 8:30 वाजता म्हणजेच ठरलं तर मग मालिकेच्या स्लॉटला प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे TRPचं गणित येत्या आठवड्यात कसं बदलणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्ही स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिका पाहणार की झी मराठीवरील लाखात एक आमचा दादा ही नवी मालिका पाहणार हे नक्कीच कमेंट करून सांगा. व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.